ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहुयात सविस्तर वृत्त. तामसा पोलीस स्टेशन येथे बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती उत्साहात संपन्न. बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पोलीस निरीक्षक सौ कमलताई शिंदे यांनी पुष्पहार घालून अभिवादन केले आणि जयंतीचे औचित्य साधून पत्रकारकरिता दिनानिमित्त पत्रकारांना पाचारण करून पत्रकारांना पेन, वही, पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. संजय राहुलवार यांनी बाळशास्त्री जांभेकर यांची जयंतीपर मनोगत व्यक्त केले. तसेच पोलीस निरीक्षक सौ कमलताई शिंदे यांनी पत्रकारांनी व पोलिसांनी जनतेच्या हित पहावे व सहकार्य असावे. शेवटी आभार प्रदर्शन संतोष डावरे यांनी केले. या कार्यक्रमास उपस्थित स्टेशनचे पोलीस निरीक्षक सौ कमलबाई शिंदे, सर्व स्टॉप आणि संजय राहुल वार, गौतम कदम, नंदकुमार सोनमकर, देवबा डोरले, गजानन बेलोरेसर, शिवाजी सूर्यवंशी, नंदकुमार तोटेवाड, भगवान शेळके, प्रशांत खंदारे, अरविंद हुंडेकर, जोशी महाराज, देशमुख आदी उपस्थित होते.
परकीयांचं राज्य होतं, इंग्रजांचं राज्य होतं. या काळामध्ये त्यांनी हे दैनिक चालवलं. दैनिक लिखाण करत असताना इंग्रजांनाही कळावं आणि मराठी माणसालाही कळावं यासाठी हे दर्पण नावाचं वृत्तपत्र हे दोन भाषेत लिहित होतं, एक मराठीतून आणि एक इंग्रजीतून, असे दोन त्यांचे पैलू होते. तर अशा या महान अशा संपादकाला आज मी अभिवादन करतो. मित्र, पत्रकार म्हटल्यानंतर एक समाज शिक्षक म्हणून आपण वावरतो. समाजाच्या जडणघडणीमध्ये पत्रकारांचं फार मोठं योगदान असतं. पत्रकारांनी लिखाण केलंच पाहिजे. पत्रकार म्हणजे खट्टामिठ्ठा असा असतो. जसं आता कदम म्हणाले की आमचं लिखाण तुमच्या कधी म्हणजे विरोधात झालं असेल, कधी मनं दुखावली असतील, हे आमचं चालत राहते. कारण आम्ही हे पोलीस आणि पत्रकार हे रेल्वेच्या रुळाच्या दोन बाजू आहेत, दोन रूळ आहेत, ते कधीच एकत्र येत नाही.
या लवकर. पोलीस स्टेशनमध्ये. या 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 लवकर या.
आणि एकत्र जर आले तर समाजाचं चित्र बदलेल.
तुमच्याकडे आमदार तुमच्याकडे लवकर या.
आणि म्हणून आम्ही जे लिखाण करतो, आम्ही तुम्हाला वाट दाखवण्याचं काम. तुम्ही चुकताय, थोडंसं रस्त्यावर या किंवा प्रशासन, तुम्हीच नाही, पोलीस नाही, तर सगळ्या प्रशासनाला दिशा दाखवण्याचं काम हे पत्रकार करत असतो. समाजाच्या ज्या काही त्यांना न्याय मिळायचा असेल, त्यांच्या ज्या काही समस्या असतील, हे मांडण्याचं काम पत्रकार करतो. तुमचा आमचा काही दुव्याचा दुश्मनी नसते. पत्रकार बनल्यानंतर कोणाची काही दुश्मन नाही, कोणाचा काही विरोधक नाही, असं कधीच नसतं. परंतु काही ठिकाणी असं होतं की आम्ही बातमी लिहिली की आम्हाला अधिकारीच बोलत नाही. हा एक मला वाटतं हा दृष्टिकोन नसावा, कारण तुम्ही आम्हाला असं का लिहिलं याच्यावर थोडं आत्मचिंतन करावं आणि त्याच्यातून एक मार्ग निघत असतो. कारण पत्रकारांच्या भूमिकेतून तुम्हाला जे काही तपासाची कामं असतील, ज्या काही कायद्याच्या येणाऱ्या अडचणी असतील, ज्या समाजाच्या येणाऱ्या अडचणी असतील, ह्या दूर होण्याचंही थोडंसं आम्ही पत्रकार मदत करत असतो. जसं की आता जे बीड आणि तिकडं जे चाललंय प्रकरण, याला वाचा फोडण्याचं काम पत्रकारांनी केलं म्हणून ते आज प्रकरण पुढं आलं. नाही ते आत्महत्येला कोणी विचारलं नसतं. हे राजकीय एवढा मोठा दबाव आला असता आणि ते कुठेतरी दबलं असतं, हे खरं आहे. त्याच्यामुळे पत्रकार हा प्रत्येक गोष्टीला वाचा फोडण्याचं काम करतो. पत्रकाराच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा मनामध्ये तिरस्कार, कुठल्याही प्रकारचा संकोच ह्या बाबी नसाव्यात. कारण आम्ही तुम्हाला दिशा देतोय, तुम्ही आम्हाला दिशा द्यावं, ही अशी नाही, ही अशी बाजू आहे, ह्या गोष्टी आपण सांगल्या सांगल्या तर हे बसल्यानंतर चर्चेतून हे प्रश्न सॉल्व्ह होत असतात. आम्ही ज्या मांडल्यात आतापर्यंतच्या, आम्ही असं काही कधी वेगळ्या मांडलं नाही, कारण की आम्ही तामशाच्या समस्याच मांडलेल्या आहेत आणि ते मांडतच आलेलो आहोत. आता अनेक अधिकारी येऊन गेले, त्यांच्याही आम्ही असं काही नाही बुवा तुम्ही आले म्हणून तुमच्यावर लिखाण करतोय असा विषय नाही आहे. सगळ्यांच्या बाबतीत आम्ही हेच केलेलं आहे आणि चांगलंही लिहितोय. सकारात्मक आमच्याकडे दृष्टिकोन आपण ठेवला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आज आपण आम्हा सर्व पत्रकारांना बोलून आज आपण पत्रकार दिन साजरा केला, आमचा सर्वांचा यथोचित असा सन्मान केला, त्याबद्दल मी पोलीस ठाण्याच्या वतीनं, आपल्या पत्रकार संघाच्या वतीनं पोलीस ठाण्याचे आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो आणि थांबतो.
सहकार्य असहकार्य काही यायला मोठं आलं असतं. तुम्ही थांबले तरी उलट आम्हाला विचार मिळतोय, असं काही आमच्या मनात तुमच्याबद्दल खरंच काही नाही आहे. कारण आम्ही एक येतो तुमच्याकडे एक वर्षा दोन वर्षासाठी येतो, तुमच्याकडची काही चांगली प्रत्येक माणूस हा प्रत्येक वेळेस शिकत असतो. मी नेहमीच म्हणते की मी शिकते प्रत्येक गोष्टीतून. काही गोष्टी चुकत असतील, काही गोष्टी राहत असतील, तरी पण आम्ही शंभर टक्के देऊन आमचं काम करायचा प्रयत्न करतो. असंच सहकार्य आतापर्यंत खूप छान सहकार्य आहे, असंच सहकार्य अजून पुढे राहू द्या. तुमच्या सर्वांना तामसाच्या वतीने पोलीस ठाणे नांदेडच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण सर्व आलात, तुमचा
बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं पोलीस स्टेशन कार्यालय तामसा यांनी हा जो कार्यक्रम छोटासा का होईना आयोजित केला, त्याबद्दल सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की जसं राहुल साहेब म्हणाले, आमचे बंधू म्हणाले कदम साहेब, खरंच लोकशाहीला जर टिकून जर ठेवायचं असेल तर पत्रकार आणि पोलीस यांचं नातं हे फार महत्त्वाचं असतं. म्हणून या माध्यमातून या राहुल साहेब म्हणले की दोन्ही एकत्र येत नाही, परंतु जर आपण जर ठरवलं मॅडम आणि आपण पत्रकार बांधवांना जर ठरवलं, एक नवक्रांती झाल्याशिवाय नक्कीच होणार नाही. आणि या प्रसंगी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो की हे लोकशाहीचे दोन्ही जे चाकं आहेत ते मिळून मिसळून चालून समाजाचा विकासात नक्कीच हातभार लावतो. आम्हाला बोलवलं, त्या ठिकाणी आमचा यथोचित मान सन्मान केला, त्याबद्दल सर्व पत्रकार संघाच्या वतीने आम्ही एकदा पुन्हा एकदा आभार मानतो. आम्ही थांबतो. धन्यवाद.